दिसायला जरी दगडासारखी दिसत असली तरी यामुळे फायदा हिऱ्यासारखाच होतो. ही आहे मुलतानी माती. मुलतानी मातीमध्ये फक्त आपल्याला या तीन वस्तू घालायच्या आहे आणि याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा काळेपणा कायमचा दूर होईल. पिंपल्स तर नावालाही उरणार नाही. मुलतानी माती पावडर फॉर्ममध्येही मिळते बरं का, कोणत्याही लोकल किराणा दुकानामध्ये, सुपरमार्केटमध्ये सहज मिळून जाते किंवा तुम्ही ऑनलाईनही मागू शकता. मुलतानी मातीमध्ये अशा अनेक प्रॉपर्टीज आहे ज्याने तुमचा चेहऱ्यावरचा काळेपणा कायमचा दूर होतो. आता इथे मी दोन चमचे मुलतानी माती घेतली आहे. आता बऱ्याचदा काय होतं की काही व्यक्तींच्या चेहऱ्यावरती सतत पिंपल्स येत असतात, त्यामुळे कायमस्वरूपी काळे डाग त्यांच्या चेहऱ्यावरती पडलेले असतात. तर अशा स्किनसाठी मुलतानी माती म्हणजे बेस्ट आहे. आणि मुलतानी मातीबरोबरच आणखीन एक गोष्ट ती म्हणजे गुलाबजल. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे जेवढे माझे व्हिडिओ आहेत स्किनशी रिलेटेड त्याच्यामध्ये मी सांगितलेलंच आहे की गुलाबजल आपल्या त्वचेला किती फायदा करतं. तुमच्याकडे काही नसेल आणि फक्त गुलाबजल तुम्ही चेहऱ्याला लावलं तरी बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये किती फरक जाणवेल. आता गुलाबजल जे आहे ते आपल्या चेहऱ्यावरची जी स्किन आहे त्यातील जी घाण आहे ती मुळासकट काढून फेकतं. आता तिसरी गोष्ट मी यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे आंबे हळद. ही सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्याकडे आंबे हळद नसेलच तर तुम्ही साध्या हळदीचा वापर करू शकता. आता चौथी जी वस्तू आहे ती ऑप्शनल आहे. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी ही वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे मध. मधामुळे काय होईल, तुमची स्किन जी आहे ती नॅचरली मॉइश्चराईज होईल. आणि ड्राय स्किनवाल्यांसाठी मुलतानी वापरणं थोडं रिस्की असतं, परंतु त्यांनी मध किंवा ॲलोवेरा जेलचा वापर केला तर काहीही प्रॉब्लेम नाही. आता या चारही वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता शक्यतो ज्यांची ड्राय स्किन असते त्यांनी मुलतानी मातीऐवजी फक्त गुलाबजल किंवा ॲलोवेरा जेल चेहऱ्याला लावलं तरीही चालेल, कारण मुलतानी मातीमुळे काय होतं, आपली त्वचा कोरडी पडण्याची शक्यता असते. म्हणूनच आपण इथे मधाचाही वापर केलेला आहे आणि गुलाबजलचाही वापर केलेला आहे. आता आपला मुलतानी मातीचा फेस पॅक तयार झालेला आहे. हा फेस पॅक कधी लावायचा, आठवड्यातून किती वेळा लावायचा, कोणत्या वेळेला लावायचा. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही आठवड्यातून तीन वेळा लावू शकता, रोज लावला तरी काही प्रॉब्लेम नाही. हा फेस पॅक लावण्यापूर्वी मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमचा चेहरा स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे आधी जी चेहऱ्यावरती डर्ट असते, धूळ असते, ती पुन्हा तुमच्या चेहऱ्याच्या रोमछिद्रांमध्ये जाणार नाही. आणि त्यानंतरच मग आपल्याला हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे. हा फेस पॅक शक्यतो तुम्ही रात्रीच्या वेळी लावा. हा फेस पॅक लावल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं तो चेहऱ्यावर सुकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंधरा मिनिटांनी तुमचा चेहरा वॉश करून घ्या आणि मस्त झोपून घ्या. जर तुम्ही हा फेस पॅक लावला आणि उन्हात फिरायला गेले तर या फेस पॅकचा काहीही फायदा होणार नाही. म्हणूनच मी इथे सांगितलं की हा फेस पॅक तुम्हाला रात्रीच लावायचा आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि हो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात ते मला खाली कमेंट करा. आता आपला फेस पॅक व्यवस्थित लावून झालेला आहे, तो मी सुकू देणार आहे.
साधारण पंधरा ते वीस मिनिटानंतर आता आपला फेस पॅक जो आहे तो पूर्ण सुकलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या हाताच्या स्किनमध्ये किती बदल झालेला आहे. आणि ज्यांना मुलतानी मातीची किंवा गुलाबजलची ॲलर्जी असेल त्यांनी हा उपाय नाही केला तरीही चालेल. आता या पद्धतीने आपण हातानेच मुलतानी माती काढून घेतले. तुम्ही चेहऱ्यावरची मुलतानी माती आधी काढायचा प्रयत्न करा, त्यानंतर तुम्ही चेहरा वॉश करू शकता आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये झालेला बदल तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन सांगाल, एवढा तुम्हाला फरक या फेस पॅकचा पडणार आहे. कोणीही सांगत नाही की पिंपलसाठी सगळ्यात उपयोगी वस्तू कोणती, ती म्हणजे मुलतानी माती. नुसतं पिंपलसाठी नाही तर चेहरा गोरा करण्यासाठी, चेहऱ्यावरचे काळे डाग जाण्यासाठी मुलतानी माती खूपच फायदेशीर आहे. निसर्गाने आपल्याला अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, परंतु आपण त्यांच्याकडे पाहत नाही. आपल्याला नुसतं पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करायचे असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा.